हे खर्चे अवघुदानात किशोर बाबा फिरत गा, निज घेऊन फिरत गा, जनीवरी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव, जनीवरी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव. बस हे गीत गायचे, दुसरे कोणते नाही हो. म्हणून वाचा गीत गायचे, वाचा गीत किंवा एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम गातो वासुदेव मी ऐका, ही असे गीत गायचे. आणि असे एकदा गीत गायले रे गायले की परमात्म्याची प्राप्ती आपल्याला निश्चित होईल. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त तुझ भावा आहे देव, तरी हा सुलभ उपाव. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
विठ्ठल जय
जय जय
आ बोलिलेले बोले
वेडे वाकुडे उतरी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत महिपती महाराज की जय. कोणी उठू नका, एक दोन मिनिटं. किरण महाराज सूचना कोण सांगते?